कोलंबी कितीची?
आज आणले आम्ही बकऱ्याचे पाय.
कोणाकडे घेतलं?
बर्फाचीच हवी, बर्फाचीच हवी.
आज आम्ही सूप करणार, paya sup कसं करणार ते दाखवतो तुम्हाला.
काय? कोलंबी भरपूर दिला ना मग.
असे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि केस वगैरे असतील तर काढायचे, चांगले धुवून घ्यायचे क्लिअर करून. बघा, आम्ही आणले बाजारातून, सोलून आणले. काही काही लोक भाजून आणतात, ते आम्ही सोलून आणले. आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. कांदे घेतले 2, मी 2 मिरच्या घेतल्या हिरव्या, आलं, लसूण, थोडा टमाटा. त्याच्यामध्ये कुकरामध्ये टाकून 10 शिट्या करायच्या, 5 शिट्या करायच्या उसरण, 5 शिट्या स्लो करायच्या, म्हणजे ते पाय चांगले हे होतात. आता हळद लावून, हे हळद लावून मिक्स केलं आहे आणि टाकले कुकरामध्ये. हे घे, हे बघा, हे सगळं कुकरामध्ये टाकायचं. टाक टाक कांदा टाकले, मिरची, आलं, लसूण आणि थोडं टमाटा.
कांदा.
टमाटा तुम्हाला पाहिजे टाकू शकता, नाही तर नका, तुमच्या हिशोबानं टाकायचं असेल तर. हे बघा, हे आता झालं की कुकराला लावायचं, 10 शिट्या करायच्या, म्हणजे ते चांगले पायाचं चांगलं थोडं ते रस निघून येईल. आणि paya sup कमरेसाठी, पायासाठी एक नंबर असतं. झाकण लावतेस ना. Made by Urmila Salvi. आता अशा तऱ्हेने आम्ही देत आहोत फोडणी. तुझा हात तुझा आडवा.
हम्म.
लसूण टाकले, कढीपत्ता टाकलाय, हा टाकलाय तिखट मसाला आणि हळद, हळद कमी टाक, हळद टाकलेली आहे.
हम्म.
आणि ह्या कुठला काय धना पावडर, आणि हे सांगत जा ना काय ते गरम मसाला, आणि हा आहे मटन मसाला.
धना पावडर. मटन.
तुम्हाला पाहिजे त्या चवीनुसार टाकायचं, जरा परतून घ्यायचं तेलात असं. ओके झालं. आणि हे आहे, थांब, हे आहे paya sup. हे बघा, हे कुकर लावलेले आहे, 12 शिट्या केल्या आम्ही. आणि आता फोडणी द्यायचं. अशा तऱ्हेने हे आहे paya sup. परत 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 काढते जरा परत, हां परत परत 2 मिनटं.
हम्म.
हे बघा, अरे वा, एक नंबर. आणि तुम्हाला किती पाणी पाहिजे त्या हिशोबाने तुम्हाला पाणी ठेवायचं आहे.
हम्म.
आणि तुम्हाला ग्रेव्ही किती पाहिजे म्हणजे ते ग्रेव्ही ठेवायची. आणि तुम्हाला आम्ही ह्याच्यामध्ये टाकणार काय, थोडंसं वाटण टाकणार ना, थोडं वाटण टाकणार खोबऱ्याचं, सुकं खोबरं कांद्याचं, कारण ते मला आता भाकरीबरोबर खायला किंवा थोडं भातावर पण घेऊ शकतो आपण.
हम्म.
हे बघा, अशा तऱ्हेने झालेलं आहे paya sup. झालेलं नाही आहे, झालं 10 मिनटात होऊन जाईल, सिटी लावून जाईल. टाक मसाला टाक. हे बघा, हे आहे आपलं कांदा लसूण सुकं वाटण. तुम्हाला किती ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने टाकायचं. 2 चमचे टाकले बारीक, जरा ठेवा.
मग ते तुम्हाला झालं की दाखवतो.
घट्ट होता, नंतर घट्ट होता.
मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक. आणि चवीनुसार मीठ. मीठ बेतातच टाकायचं, लागलं तर आपण नंतर टाकू शकतो. धन्यवाद. आणि झाल्यावर तुम्हाला दाखवतो. अशा तऱ्हेने झालेलं आहे हे paya sup. बघा एकदम तरी आली मस्त. जरा पाय वरती कर ना, हे वरती कर जरा, वरती कर जरा, हे वरती कर.
जर माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.
हां, हे बघा.
मी वासुदेव तारामती रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे छोटासा व्हिडिओ आहे paya sup कमरेसाठी आणि पायाच्या पोटासाठी खूप पौष्टिक आहे.
हा, थांब थांब थांब. झणझणीत paya सूप, प्रोटीनयुक्त, सगळे कॅल्शियम याच्यामध्ये मिळेल तुम्हाला. खा आणि स्वस्थ राहा. मेड बाय लीला साळवी.
सर्वांनी प्लीज करून खावा, पिवा.
धन्यवाद.
धन्यवाद.